काय चाललंय?
आता वय हे आणलंय पळपोट आणि बावने आणली आरवाडीवर katvat. तर त्याला आपण त्याच्यात भाकरी किंवा पोळ्या चपात्या करायच्या आधी चांगलं हळद आणि तेल लावून घ्यायला लागतं, मुराय घालायला लागतं. तर ही katvat म्हणजे आरवाडीला भाव गेलं होतं, त्यांची जत्राच असती तेव्हा मग मी म्हणलं होतं आपल्याला katvat घेऊन यायचं, तर भावांनी आणली होती. आणि ते आणायचे आणायचे ते इसरून राहायचे तिथे गेलं की वडाण्याला. आणि या पळपोटाच्या ध्यानाने मग ती नेमकी बरोबर घेऊन आले त्या दिवशी. तर त्याला असं हळद आणि तेलाने चांगली मुरायला ठेवायची आता लावून, नवी असल्यामुळं. आणि मग मस्त अशी धुवून करायच्या त्यात भाकरी. आता लय दिवसापासून म्हणजे माझा विचार चालला होता की आपल्याला भाकरीला katvat आणायची, katvat आणायची. हे म्हणजे पहिल्या माणसांचं खरं हे भांडी पराती ह्या लाकडाच्या, आता कायाच्या सागाच्या किंवा बोरी बाबळीच्या झाडाच्या ह्या काटवटी असतात, आयनाच्या. आता हे नेमकी कायाची हे नाही सांगता यायची आपल्याला, बनवणार आणि कशाची बनवली.
अगदी हे katvat मस्त बाकी आमच्या मामाने आणली हा, म्हणजे आमच्या सासऱ्यानी. बाणाय बाणायचं वडील आमचं मामा इथं आणि सासरं पण इथं, दोन नाती इथं.
बोले
तर त्यांनी या आरेवाडीतून आणली हा. तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. तिथं पाडव्याला लय मोठी यात्रा भरती आणि मग त्या यात्रेमध्ये आपले विविध प्रकारच्या अशा वस्तू येतात आणि मग त्याच्यातून आपले लोक खरेदी करतात.
त्यांची जत्राच असते भाऊची,
तर मी सुद्धा एकदा आरेवाडीला गेलो होतो. पाडवा होऊन सात ते सात दिवसांनी ती यात्रा भरती, लय मोठी यात्रा असते ते म्हणजे महाराष्ट्रातल्या धनगर समाजाची दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाते आरेवाडी. तर त्या ठिकाणी लय मोठी जत्रा भरती. तर तिथून हे katvat आणली हा मामानी. तर चाललंय बाणायचं मस्त बाकी, त्याला हळद आणि तेल लावून घ्यायचं म्हणजे चांगली ते मऊ येईल.
चिरत नाही. नाही तर मग नाही का लाकूड म्हणजे असं उन्हाने तापल्यानंतर फकात आपला वापर म्हणजे जास्त उन्हातच आहे, त्याच्यामुळं मग त्याला आधीच आपलं व्यवस्थित लावून मस्त असं मुराय घालायचं.
हे असं पाहुणं रावळं आपलं काम करते तर. आणि ह्याच्यामध्ये भाकरी पण अगदी मस्त बाकी बनवता येतील काटवटीमध्ये.
इथून पुढं आता आपल्याला बघायला भेटतील काटवटीतल्या भाकरी, बाजरीच्या, ज्वारीच्या. आणि
ह्या katvat म्हणजे दोन कामाची असते अहो.
पळपट ह्यो आम्ही काट्याच्या वाडीमध्ये घेतलाय. बिरोबाच्या यात्रेला गेलतो, तिथं ह्यो पळपट बाणाईने खरेदी केला.
येण्यात आलं माझ्या काटवटीचं काम, माझं दो बरेच दिवस झालं राहिलं हे करायचं, इसरून जातं इसरून जातंय. मग नेमकं भाकरी करायच्या टायमाला ध्यान झालं याचं काटवटीचं.
खरं तर आपल्याला असल्या वस्तू म्हणजे आपल्या जत्रेत यात्रेत आपल्याला खरेदी करायला भेटतात आणि ते यात्रा म्हणजे आपले वर्षातून भरते एकदा आणि मग ते यात्रेला जत्रेला आपण जातो.
ह्याच्या आहे ना ह्या साईडने अशा समजा हिकून जर भाकरी केल्या ना तर आपल्याकडे पळपट जर नसला ना तर आम्ही म्हणजे पहिलं म्हणजे आता होते आपल्याकडे बी katvat, ह्याच्या पोळ्या लाटायच्या, चपात्या लाटायच्या ह्या बाजूने आणि ह्या साईडने भाकरी करायच्या, असे दोन्ही कामं ह्याच्यावर पण होत्यात.
<laughs> दोन्ही कामं याच्यावर आपण करू शकतो. पण आता पोळपट पण आणलाय मस्तपैकी यात्रेमधून, काट्याच्या वाडीच्या बिरोबाची यात्रा भरते ती. तिथं पाहिजे तेवढ्या वस्तू होत्या, फार रव्यापासून तर काठवटीपर्यंत,
डाव ते आपलं चिक हटायचं, बरंच साहित्य होतं तिथं वेगळं वेगळं
लाटणे, पळपाट.
सगळं होतं.
तर अगदी मस्तपैकी कोणत्या झाडाची आपल्याला सांगता नाही यायची, विचारलं नाही ना.
नाही बा, चन्नाच्या झाडाचे, कुठं सागाच्या झाडाचे, कुठं बाबळीचे, बोरीचे, म्हणजे अशा बऱ्याच झाडाची जी निवार जेवढी झाडं असत्या, खैराची, हिवराची, बोरी बाबळीची तर लय निबार झाडं.
आता हे जे हे कडणी ह्याला काय म्हणायचं, हे हा पाच जे पाय इथं, ते म्हणजे अंगचं येतं ना.
हा शेवय त्याचं पाय, हा मग अंगचंच येते काय हे आता katvat ह्याला कान अंगचंच येतं.
हे पण काना अंगचं इथं
हम्म
सगळं हे म्हणजे मस्त बाकी ओरिजिनल आहे. आता हे आणल्यापासून असं ठेवलं होतं कारण हे काम करायला वेळच नव्हता.
हा
तर आता बाणाच्या ध्यानात आलं, बाणायला म्हणलं मस्त बाकी काटवटीमध्ये भाकरी बनव, तर बाणाय म्हणले त्याचं काम आहे अजून राहिल्या. तेव्हा मग आता हे काम करून घेतलं तिने. ती म्हणले त्याला हळद लावायला लागते, तेल लावायला लागतं आणि मग मुराय ठेवायला लागते आणि मग ते नंतर मग ते चिरटत नाही किंवा चांगले राहते लवलवीत.
हा लवलवीत राहतं आणि फा उन्हाने तापलं तर ते चिरटत नाही, नाही तर लगेच उकालत्यात असल्या वस्तू.
आपण घ्यायच्या टायमाला पण ते म्हणजे देणारा मालक असं त्याला लावून देत होता.
हा, तेलाने असं चोळून देत होत. त्यांनी बी सांगितलं मला की चांगली घरी नेल्याच्या नंतर त्याला हळद आणि तेल लावून मुराई ठेवा.
खरं तर म्हणजे ह्या लाकडी वस्तू जास्तीत जास्त म्हणतात सावंतवाडी त्या भागामध्ये जास्तीत जास्त म्हणजे तयार केल्या जातात लाकडी वस्तू. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी इथं लाकडी वस्तू म्हणजे मी ऐकलेलं आहे किंवा वाचलेलं आहे, असं माझ्या ध्यानात आलं. कुठं बनवते ते माहिती नाही ना.
नाही बाई, आपल्याला नाही काय तसलं तसलं काय सांगता नाही आता चुलीच्या पुढचं सोडून
हा, चुला आणि मूल ह्याच्या पुढं महिलांना पूर्वीला काय अधिकारीच नव्हती.
तुला नाही मग. आता मग सगळं मिळतं या.
आता काय महिलांना पन्नास टक्के आरक्षण, अगदी पुरुष या खांद्याला खांदा लावून लढायची ताकद दिली आहे शासनाने, सरकारने, संविधानाने.
हो, आता चांगली चोळून घेतलं आणि एवढंच घ्यायला ना उन्हाला लय जपायचं. आपल्या भाकरी झाल्या की लगेच लगी लगी ते सावलीला ठेवून, उन्हात katvat तर ठेवायचीच नाही, कारण katvat मग कुठं पण चिरती, मध्ये म्हणलं तरी चिरती.
तर अगदी बाणाने मस्त बाकी त्यांची काय केली म्हणायचं,
आ त्यांची चांगली मळीच काढली.
सर सर्व्हिसिंग केली.
हा,
<laughs> सर्व्हिसिंग केल्यावर गाडी चांगली चालती ना.
आता पोत्यात भरून ठेवते.
आता लागल तेव्हा बघू, आता काढू.
आता मग का चांगली रात्रभर आता आज इळाचं लावलंय, उद्या मस्त खसा खसा धुवून काढते. किंवा आपण जपतीला जपायची.